गेल्या कित्येक वर्षापासून रिक्त असलेल्या तीनशे ऐंशी सरकारी पदं, हजारो बेरोजगार तरुणांची स्वप्न आणि एक मोठा प्रशासकीय खेळ, अखेर या सगळ्यांना पूर्णविराम मिळाला. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या उपस्थितीत रामगिरी येथे ऐतिहासिक नियुक्ती सोहळा पार पडला, जिथे निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्तीपत्र मिळाली. पण हा केवळ सोहळा नव्हता, तर वर्षानुवर्षे रखडलेल्या भरती प्रक्रियेला मिळालेला वेग आणि बेरोजगारांसाठी मोठी संधी होती. आता प्रश्न एकच आहे, ही भरती सरकारी व्यवस्थेला खरंच स्थिरता देईल की फक्त एक तात्पुरता दिखावा ठरेल? नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. रामगिरी येथे एक महत्वाचा सोहळा पार पडला. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते तेरा उमेदवारांना प्रतिनिधी स्वरूपात नियुक्ती पत्र देण्यात आलं. पण हा सोहळा केवळ नियुक्त्यांचा नव्हता, तो गेल्या अनेक वर्षांपासून रिक्त असलेल्या तीनशे ऐंशी पदांच्या भरतीच्या महत्त्वपूर्ण टप्प्याचा भाग होता. जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, मेयो दंत महाविद्यालय, आयुर्वेद महाविद्यालय आणि त्यांच्याशी संलग्न रुग्णालयांमध्ये ही भरती केली जात आहे आणि त्यामुळे रुग्णसेवेला मोठी बळकटी मिळणार आहे. ही भरती तातडीने सुरू करण्याच्या सूचना मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दिल्या होत्या. अनेक वर्षांपासून रिक्त असलेली पदं भरली गेली नाहीत, त्यामुळे रुग्णालयांमध्ये तुटवडा निर्माण झाला होता. अखेर जिल्हाधिकारी त्यांच्या अध्यक्षतेखालील जिल्हा निवड समिती स्थापन करण्यात आली आणि संपूर्ण प्रक्रियेला गती मिळाली. सामाजिक आणि समांतर आरक्षणाचा विचार करून तीनशे ऐंशी जागांसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आणि ऑनलाईन अर्ज मागवण्यात आले. प्रक्रिया पारदर्शक ठेवत हजारो अर्जांमधून तीनशे ऐंशी उमेदवारांची निवड करण्यात आली. यात शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासाठी सहासष्ट जागा, मेयोसाठी दोनशे चौवेचाळीस, इंदिरा गांधी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासाठी सत्तावन्न, तसेच ग्रामीण आरोग्य केंद्र, दंत महाविद्यालय, आयुर्वेद महाविद्यालय आणि इतर संस्थांसाठी पदभरती करण्यात आली. या भरतीमुळे जिल्ह्यातील सरकारी रुग्णालयांची स्थिती सुधारेल. तुटवड्यामुळे अडथळा येणारी रुग्णसेवा अधिक सुलभ आणि सक्षम होईल. ही भरती अत्यंत आवश्यक होती, त्यामुळे रुग्णालयांना मोठा आधार मिळेल, अशी प्रतिक्रिया शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता आणि निवड समितीचे सदस्य सचिव डॉक्टर राज गजभिये यांनी केली. याचवेळी नियुक्त झालेल्या सर्व उमेदवारांना शुभेच्छा देण्यात आल्या आणि रुग्णसेवेतील जबाबदारी उत्तम पार पाडण्याच्या सूचना देण्यात आल्या. सरकारच्या निर्णयामुळे आरोग्य व्यवस्थेचा पाया मजबूत होतोय, पण ही प्रतिक्रिया किती परिणामकारक ठरेल हे येत्या काही महिन्यात स्पष्ट होईल. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.